नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला महत्त्वाची बातमी, भारतीय पुरातत्व विभागाचं पथक हे पंढरपुरामध्ये दाखल झालंय आणि या पथकाकडून vitthal rukmini मातेच्या मूर्तीची पाहणी करण्यात आली. यावेळी विठ्ठलाची मूर्ती सुरक्षित असून rukmini मातेच्या चरणावरती पुन्हा वज्रलेप करावा लागणार आहे असं निरीक्षण पुरातत्व विभागाचे प्रमुख श्रीकांत मिश्रा यांनी नोंदवलं. rukmini मातेच्या चरण चरणांची झीज झाल्याचं प्रकरण समोर आल्यानंतर पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी केली, तसंच मंदिर समितीच्या मंदिर समितीला काही सूचना सुद्धा केल्या आहेत.
वज्रलेप प्रकरणानंतरनं पुरातत्व विभागाने आज vitthal rukmini मंदिरामध्ये पाहणी केलेली आहे आणि त्याचा अहवाल काही थोड्या वेळात, काही तासात येणार आहे. आपल्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष खबप गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय नक्की पाहणी झाली आणि त्याचा काय निष्कर्ष आलेला आहे. काय सांगाल महाराज, काय
काल कालच आदरणीय श्रीकांतजी मिश्रा व त्यांची सगळी पुरातत्व विभागाची टीम आली होती. काल त्यांनी संपूर्ण मूर्तीची पाहणी केली, पण काल देवाच्या अंगाला चंदन लावल्यामुळे त्यांनी परत आज पहाटे पावणे चार वाजता विठ्ठलाची व माता rukmini दोन्हीच्या मूर्तीची त्यांनी पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवाच्या दिवशी सकाळी त्यांनी त्याचा पूर्ण अहवाल मंदिर समितीला देणार आहेत.
काय तरी निष्कर्ष आलेला आहे की तुम्ही एक वारकरी संप्रदायाचं पण प्रतिनिधित्व करता, काय कठोर निर्णय घ्यावे लागणार आहेत?
दोन वर्षापूर्वी आपण वज्रलेप केला होता. श्री विठ्ठलाच्या मूर्तीला कसल्याही प्रकाराची हानी किंवा झीज झालेली नाही. माता रुक्मिणीचे जे चरण आहेत त्या चरणाचा काही भाग म्हणजे त्याचे त्याचं जे मूळ स्वरूप आहे, त्यांचे आईसाहेबांचे पाय असतील किंवा त्यांची बोटं असतील, सर्व व्यवस्थित आहेत. फक्त वरचा जो भाग आहे त्याचे काही तुकडे निघालेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे वज्रलेप आहे हे किमान एक पंधरा ते वीस वर्षाखालचा जुना असेल असं त्यांचं मत आहे. तरी त्यांचा उद्या संध्याकाळपर्यंत अहवाल येईल. अहवाल आल्यानंतर आम्ही त्याबाबत बोलू.
पदस्पर्श दर्शन आहे, बऱ्याच सूचना आहेत, काय त्याच्याबद्दल काय ठोस निर्णय होऊ शकतो?
नाही, अजून त्यांनी त्यांच्या अहवालात आम्हाला पदस्पर्श दर्शन बंद करा असं काही अजून आम्हाला म्हटलेलं नाही आहे. आणि समजा त्यांनी जर तसं जर म्हटलेलं असेल तर हा एकतर मंदिर समिती पूर्ण आहे, सल्लागार समिती आहे, वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी आहेत, काही तज्ज्ञ याच्यातली वारकरी मंडळी आहेत, त्यांच्याशी विचारविनिमय करूनच सगळा निर्णय घेतला जाईल.
एकंदरीत चिंता करण्याची काय जास्त आवश्यकता आहे, काय नक्की वाटतं?
अजिबात चिंता करायसारखं काही नाही. ते अतिशय आनंदित आहेत की मूर्तीला कसल्याही प्रकारची हानी व झीज झालेली नाही.
अठ्ठावीस युग उभारणाऱ्या आपल्या पांडुरंगाची निगा आणि त्यांची काळजी घेणं हे सर्वांचंच कर्तव्य आहे. त्याप्रमाणे पुरातत्व विभाग येऊन पाहणी करून गेलेला आहे आणि त्याच्यावर ठोस निर्णय घेऊन जी काय आहे वज्रलेप प्रकरणानंतरनं पुरातत्व विभागाने आज vitthal rukmini मंदिरामध्ये पाहणी केलेली आहे आणि त्याचा अहवाल काही थोड्या वेळात काही तासात येणार आहे. आपल्यासोबत मंदिर समितीचे अध्यक्ष खबप गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय नक्की पाहणी झाली आणि त्याचा काय निष्कर्ष आलेला आहे. काय सांगाल महाराज? काय
काल कालच आदरणीय श्रीकांतजी मिश्रा व त्यांची सगळी पुरातत्व विभागाची टीम आली होती. काल त्यांनी संपूर्ण मूर्ती.
तर थेट आपण जाऊयात पंढरपुरातून आमचे प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात आपल्यासोबत जोडले गेलेत. वीरेंद्र, ज्या वेळेला पुरातत्व विभागाचं पथक पंढरपुरामध्ये आलं आणि त्यानंतर काय काय सगळ्या घडामोडी, पाहणी कशा पद्धतीनं किती वाजता झाली आणि काय निरीक्षणं नोंदवली गेली आहेत?
पुरातत्व विभागाचे जे मिश्रा मिश्रा आहे त्यांची टीम काल संध्याकाळी आली होती vitthal rukmini मंदिरामध्ये पाहणी करण्यासाठी, पण चंदन लेप केला कारणाने त्यांनी काल पूर्ण पाहणी केलेली नाही. आज पहाटे उठून त्यांनी मंदिर समितीचे सह अध्यक्ष ब प गहिनीनाथ गहिनीनाथ महाराज औसेकर आणि सर्व टीम यांनी ती पाहणी केलेली आहे, पूर्ण निरीक्षण नोंदवलेली आहे. त्याचा अहवाल उद्या पूर्णपणे लिखित स्वरूपात प्राप्त होईल. पण जे जे गांभीर्य होतं वज्रलेप या प्रकरणामुळे जे गांभीर्य वाढलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांनी सूचना केलेल्या आहेत. rukmini मातेच्या पायावरचा जो वज्रलेप निघाला होता तो कशामुळे निघाला असावा, त्याच्या मागची कारणे काय, याची कारण मीमांसा ते करणार आहेत. आणि फक्त यात चांगली एक बातमी आहे की पांडुरंगाच्या मूर्तीला अद्याप अशी कोणत्याही प्रकारची इजा किंवा समस्या निर्माण झाली आहे असं दिसत नाहीये. आणि पूर्ण जो अहवाल आहे तो उद्या किंवा परवा दिवशी सकाळपर्यंत प्राप्त होईल मंदिर समितीला आणि त्याच्यावर ठोस निर्णय घेण्यात येईल असं vitthal rukmini मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलेलं आहे.
हम्म
ज्या सूचना ह्याच्या आधी ज्या पुरातत्व खात्याने दिल्या होत्या त्या त्याचा आणि आताच्या ज्या प्रकरणानंतर ही पाहणी केली आहे या सर्व सूचनांचं पालन केलं जाईल असं मंदिर समितीकडनं सांगण्यात येत आहे.
जी जी वीरेंद्र, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे पुरातत्व विभागाचं जे पथक आलं होतं त्यांनी निरीक्षणं जी नोंदवलेली आहेत, त्यानंतर आता.